नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं संकल्प अकॅडमी अकोला या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण संख्यावर आधारित प्रश्न, त्याच्यामधला पहिला जो प्रकार आहे हा आपण समसंख्या नैसर्गिक संख्या पाहिलेलाच आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचा आहे विषम संख्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. विषम संख्या या प्रश्नावर आधारित उत्तर काढण्याअगोदर आपल्याला काही नियम माहीत असणे आवश्यक आहे. पहिला नियम आहे समसंख्या अधिक विषम संख्या बरोबर विषम संख्या, म्हणजेच 2 अधिक 3 जर केलं तर आपल्याला काय मिळते 5, म्हणजे 5 ही कोणती संख्या आहे विषम संख्या. त्याच्यानंतरचा नियम आहे विषम संख्या गुणिला विषम संख्या बरोबर विषम संख्या, म्हणजेच 3 गुणिला 3 जर केला तर आपल्याला किती मिळतात 9, आणि 9 कोणती संख्या आहे विषम संख्या आहे. त्याच्यानंतर समसंख्या वजा विषम संख्या बरोबर विषम संख्या, उदाहरणार्थ 4 वजा 3 केलं तर काय मिळते आपल्याला 1, ही कोणती संख्या आहे ही आहे विषम संख्या. त्याच्यानंतर आपण टाईपनुसार सर्व प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कुठल्याही प्रकारचा स्किप करू नका. आपलं प्रत्येक टाईप हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण व्हिडिओ सोडत असताना वही आणि पेन अवश्य घ्या आणि जे जे आपल्याला पॉईंट महत्त्वाचे वाटत असतील ते आपण नोट करत चला. चला तर मग पहिल्या टाईपला सुरुवात करू. टाईप नंबर पहिला आहे 35 ते 55 पर्यंत किती विषम संख्या आहेत. आपल्याला काय विचारलं, विषम संख्या किती आहेत. मग आपण ट्रिकनुसार सोडू. शेवटची संख्या घ्यायची 55 वजा पहिली संख्या किती 35 आणि भागीला 2 आणि अधिक 1. मग 55 वजा 35 जर केले तर किती येतात 20 आणि भागीला किती द्यायचे 2 आणि अधिक 1. मग भाग दिला 20 भागीला जर 2 केला भाग दिला किती येतो 10चा आणि अधिक 1. म्हणजेच आपल्याला सांगता येईल की आपलं उत्तर किती आलेलं आहे, आपलं उत्तर 11 आलेलं आहे. ते ऑप्शन क्रमांक 4. निव्वळ आपण ट्रिकनुसार. त्याच्यानंतरचा टाईप आहे क्रमशः 1 ते 31 पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती. इथं आपल्याला काय विचारले बेरीज विचारले. मग निव्वळ आपण ट्रिकनुसार सोडवू. सरळ सरळ काय करायचं, शेवटची संख्या किती आहे 31 आणि त्याच्यात काय मिळवायचा 1 भागीला 2 आणि यांचा काय काढायचा आहे वर्ग काढायचा आहे. मग 31 अधिक 1 केलं किती येतात 32 भागीला 2. मग आपण सोडवू. सर्वात पहिले कंसामधलं सोडवू. भाग दिला कितीचा गेला 16चा आणि 16चा वर्ग काय करायचा आहे 16चा वर्ग किती येते 256, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. मात्र 2 ते 3 सेकंदमध्ये आपलं उत्तर आपण या ट्रिकच्या माध्यमातून काढत आहोत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे 40 ते 80 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती. मग आपण काढू. पहिली संख्या घ्यायची किती 40 अधिक शेवटची संख्या 80 भागीला 2 आणि गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे हे आपण मागच्या टाईपमध्ये शिकलेलो आहोत. एकूण संख्या किती आहे ते आहे 20. याच्यानंतर हे आपण सोडू. 40 आणि 80 बरोबर 120 भागीला 2 गुणिला एकूण संख्या किती आहे 20. म्हणजेच आपण भाग देऊ 120 भागीला 2 जर केला तर किती येते 60 आणि गुणिला 20.
60 गुणिला 20 केलं तर साइन दुनी 12 आणि 2 0 जसे तसे, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 1200, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतरचा टाईप आहे 15 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? आपल्याला नंबरचे नुसार विषम संख्या काढायची आहे. मग 15 घेऊन घ्यायचे, 15 काय विचारलं अधिक सातवी, मग 7 गुणिला 2 कंस पूर्ण बरोबर 15 अधिक 7 दुने 14, मग 15 आणि 14 जर केले तर किती येते 29. ही काय आहे सातवी विषम संख्या आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक सॉरी पर्याय इथं 29 पाहिजे, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर किती आहे 29. त्याच्यानंतर टाईप आहे 30 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? मग आपण सोडू, काय घ्यायचं संख्या किती आहे 30, किती विचारली सातवी, मग 7 गुणिला किती करायचे 2 बरोबर 30 अधिक 7 दुनी 14, मग 30 अधिक 14 केलं तर किती येते 44. आपल्याला काय विचारली विषम संख्या विचारली, काय विचारली आहे विषम संख्या, म्हणजेच 44च्या आधीची विषम संख्या घ्यायची, ती किती येते ती येते 43, म्हणजे आपलं उत्तर किती आहे पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेलं आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपण नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसे वाटत असतील हे नक्की कमेंट करायला विसरू नका. त्याच्यानंतर टाईप आहे एक्स ही विषम संख्या आहे तर क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? आपल्याला क्रमाने येणारी विषम संख्या काढायची आहे, मात्र 2 ते 3 सेकंदमध्ये आपण उत्तर काढू. त्या अगोदर याच्याबद्दल काही नियम आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. मग आपण इथं पकडू एक्स ही कोणती संख्या आहे, एक्स ही कोणती संख्या आहे विषम संख्या आहे. ठीक आहे. आता विषम संख्येमध्ये जर 1 मिळवला, काय मिळवला 1 मिळवला तर कोणती संख्या मिळते समोरची, समोरची मिळते समसंख्या मिळते. ठीक आहे ना, कोणती संख्या मिळते समसंख्या. आणि विषम संख्येमध्ये जर 2 मिळवले, विषम संख्येमध्ये जर 2 मिळवले तर कोणती संख्या मिळते विषम संख्या मिळते. कोणती संख्या मिळते विषम संख्या मिळते. मग आपल्याला उत्तर काढायचं आहे. मग आपण निव्वळ शॉर्ट व ट्रिकनुसार उत्तर काढू. मग आपण एक्स ही कोणती संख्या पकडली, ही पकडली आपण विषम संख्या पकडली. आणि आपल्याला नियम काय म्हणतो, जर पुढे येणारी जर काढायची असेल तर काय करावं लागेल प्लस 2, म्हणजे आपल्याला कोणती संख्या मिळते विषम संख्या मिळते. कोणती संख्या मिळते विषम संख्या, म्हणजे आपलं उत्तर सांगता येईल. आपलं उत्तर काय आहे एक्स अधिक 2, ही काय आपली विषम संख्या आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर प्रश्न आहे 0 1 2 3 हे अंक एकदाच घेऊन तयार होणाऱ्या लहानात लहान विषम संख्या कोणती? आपल्याला काय काढायची आहे, जे अंक दिलेले आहेत त्याच्यात घेऊन हे लहानात लहान आपल्याला विषम संख्या काढायची आहे. मग आपण काढू. विषम संख्या काढत असताना सर्वात प्रथम आपल्याला सुरुवात कुठून करावं लागेल, लहान संख्येकडून करावं लागेल. काय करावं लागेल लहान संख्येकडून. मग लहान अंक कोणता आहे तो आहे 1. त्याच्यानंतर याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे तो आहे 0. आणि याच्यानंतर जर आपण लहान अंक घेतला, आपल्याला असा अंक घ्यायला लागेल की तो काय असला पाहिजे, सम किंवा विषम असला पाहिजे. मग कोणता आहे, तो आहे 2. आणि सर्वात शेवटी आपला अंक उरतो तो म्हणजे कोणता उरतो, 3. आणि हा 3 म्हणजे काय आहे, विषम आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे काय आलेलं आपलं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे 5 क्रमवार विषम संख्यांची काय विचारली, बेरीज किती आहे, 85 आहे. तर सर्वात लहान विषम संख्या कोणती? मग काय करायचं ट्रिकनुसार लक्षात घ्या, सरळ सरळ 85 भागीला किती द्यायचे, 5 द्यायचे आहेत. 85 भागीला 5 द्यायचे आहेत म्हणजे आपल्याला काय मिळेल, या संख्येची सरासरी मिळेल. मग 5 1 5, 5 1 5, 3 उरले हातचा दिला, 5 1 5, 5 7 35, 17 आपल्याला काय मिळाली आहे, या 5 संख्यांची सरासरी मिळाली आहे. मग 17 लिहून घेऊ. <clears throat> त्याच्यानंतर किती संख्या आहेत, 5 संख्या आहेत, एक संख्या मिळाली. मग 2 संख्या या साईडला आणि 2 संख्या या साईडला. मग 17 नंतर विषम संख्या कोणती येते, 19, आणि त्याच्यानंतर कोणती येते, 21. मग 17च्या आधी विषम संख्या किती येते, 15, आणि त्याच्या आधी किती येते, 13. आपल्याला कोणती संख्या विचारली, लहान विषम संख्या, सर्वात लहान विषम संख्या. मग सर्वात लहान विषम संख्या कोणती आहे, ती म्हणजे 13. पर्याय क्रमांक 1 आपलं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. आपण संख्यांवर आधारित प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. आपलं YouTube channel Sankalp academy Akola तसेच आपलं टेलिग्राम चॅनल Sankalp academy Akola या चॅनलला आपण नक्की जॉईन करा, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षेतील जे काही PDF, test series व नोट्स असतील या सर्व टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. जर आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर आपण नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज उपलब्ध होणार आहे. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.